Santosh Deshmukh हत्या प्रकरणातल्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्याच्या मागणीसाठी आज पैठणमध्ये मोर्चा काढण्यात येणार आहे. पुन्हा एक आता मोर्चा निघतो आहे आणि आज पैठणमध्ये या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. विशेष म्हणजे संभाजीनगरमधल्या पैठणच्या या मराठा मोर्चामध्ये मराठा आंदोलक मनोज जरांगे सुद्धा सहभागी होणार आहेत. त्यामुळे पैठणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकातून हा मोर्चा निघेल. सर्वांचं लक्ष आज या मोर्चाकडे असेल. मसाजोगचे सरपंच Santosh Deshmukh हत्या प्रकरणामध्ये या आधी सुद्धा अनेक वेळा या भागामध्ये मोर्चे निघालेले आहेत. मात्र आता पैठणमध्ये हा मोर्चा असणार आहे. मनोज जरांगे यामध्ये सहभागी होणार आहेत. त्यामुळे काय नेमके मोर्चा दरम्यान ते बोलत आहेत याकडे सर्वांचंच लक्ष असेल. तर पैठणमधल्या या मोर्चा संदर्भात आणखी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी विशाल करोळे या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून आहेत. थेट संभाजीनगरमधून आपण जाऊया विशालकडे. विशाल, आज पैठणमध्ये हा मोर्चा असेल आणि मनोज जरांगे या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. या आधी सुद्धा अनेक मोर्चे निघालेले आहेत. Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना पकडा, फाशी द्या, या मोर्चाचा नेमका उद्देश काय आहे?
अगदी खरं आहे अनुपमा. याआधी आपण बघितलंय बीडमध्ये मोर्चा निघाला होता, परभणीमध्ये मोर्चा निघाला होता, पुण्यात मोर्चा निघाला होता आणि अनेक ठिकाणी मराठवाड्यात आणि मराठवाड्याच्या बाहेर सुद्धा या मोर्चांचं आयोजन नियोजन आता सुरू आहे. आणि त्यांची प्रमुख मागणी एकच आहे की Santosh Deshmukh यांच्या मारेकऱ्यांना पकडा आणि त्यांना फाशीची शिक्षा द्या. ज्या पद्धतीनं हा निर्घृण खून केला आहे हा माणुसकीला काळीमा फासणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आणि यात मोठे मोठे लोक सहभागी आहेत, काही राजकीय लोक सहभागी आहेत. आपण बघतोय रोजच त्याबाबत आरोप होत आहेत. या सगळ्यांना यात गुन्हेगार करा आणि त्यांना कठोरात कठोर शिक्षा द्या अशी त्याची मागणी आहे. पैठणमध्ये सुद्धा Santosh Deshmukh यांना न्याय मिळावा या मागणीसाठी मोर्चा निघतोय. Manoj Jarange Patil या मोर्चात सहभागी होणार असल्याची माहिती मिळते. तर पंचक्रोशीतनं मोठ्या परिसरातनं मराठा बांधव तिथे येतील. खरं तर आयोजकांचं म्हणणं आहे की हा फक्त मराठा मोर्चा नाही तर सर्व पक्षीय सर्व धर्मीय मोर्चा आहे आणि सगळेच जण येणार, कारण Santosh Deshmukh हा एक निर्घृण खून आहे, तो माणुसकीचा खून आहे आणि त्यामुळं आम्ही सगळे एकत्र येत न्यायासाठी मागणी करतोय. Santosh Deshmukh यांच्या हत्येला आज एक महिना पूर्ण झाला. सीआयडीनं आतापर्यंत या तपासात बऱ्यापैकी गती मिळवली, काही आरोपींनाही अटक झाली आहे. तर ज्या पद्धतीनं वाल्मिक कराडवर आरोप होते तेच या सगळ्या गोटा गोष्टीचे मास्टरमाइंड आहे, त्यांनाही पोलिसांनी जेरबंद केलेलं आहे. मात्र अजून एक आरोपी कृष्णा अंधारे अजूनही फरार आहे. एक महिन्यानंतर जर आरोपी सापडत नसतील तर खरंच पोलीस निपक्षपातीपणे तपास करताय का असा या सगळ्या आंदोलकांचा प्रश्न आहे. आणि त्यामुळं सरकारला जाब विचारण्यासाठी आज संभाजीनगरच्या या पैठणमधनं मोर्चा निघणार आहे. अनुपमा.
जरूर या सर्व मोर्चा आणि या घडामोडींवर लक्ष ठेवून राहा विशाल. वेळोवेळी आपल्याकडून ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.
Zee चोवीस तास.